बार्शीचे आमदार राजा राऊत यांनी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात अवास्तव वक्तव्य केलं आहे. त्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी सकल मराठा समाज सोलापूरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे राजा राऊत यांचा निषेध करण्यात आला. राजा राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारून त्यांचा निषेध करण्यात आला. याप्रसंगी सकल मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना समन्वयक राजन जाधव यांनी राजा राऊत यांनी मनोज जरांगे पाटील यांची माफी मागावी, अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत राजा राऊत यांचा सुपडा साफ करू असा इशारा त्यांनी दिला.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी. या राजा राऊतचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? एक मराठा
मराठा एक मराठा. पडळीच्या बोलक्या पोपटाचं करायचं काय? पडळीच्या बोलक्या पोपटाचं करायचं काय? गद्दार आमदार राजा राऊतचं करायचं काय? मराठी गद्दार राजा राऊतचं करायचं काय? एक मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ.
या राजा राऊतचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. या राजा
राजा राऊतच्या पहिऱ्याला, राजा राऊतच्या पहिऱ्याला. अरे हम जो जो टकराएगा. या राजा राऊतचं करायचं काय? पडळीच्या बोलक्या पोपटाचं करायचं काय? गद्दार आमदारचं करायचं काय? एक मराठा. पाटील तुम आगे बढ़ो, पाटील तुम आगे बढ़ो.
कोण म्हणते देत नाही? राजा राऊतचं करायचं काय?
आज जवळजवळ एक वर्ष झालं या महाराष्ट्रामध्ये मराठा आंदो मराठा आरक्षणाचं आंदोलन उभं केलेलं आहे. त्या आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्र पेटवण्याचं काम सगळं जे मराठा समाजाला जागृत करायचं काम केलं ते जरांगे पाटील साहेबांनी केलं आहे. आणि ह्या महाराष्ट्र शासनाचे धागे म्हणजे धा धाबे दणाणले. तर हे महाराष्ट्र शासन विविध मार्गातून जरांगे पाटलांच्या विरोधात जे वेगवेगळे जे पॅकेज देऊन आंदोलन उभा करत असत त्याबद्दल अगोदर महाराष्ट्र शासनाचाही निषेध करतो. आणि जरांगे पाटील साहेब यांच्या दादा यांच्यावर जो आरोप केला आहे की मी त्यांचं ते खंडोजी खोपडे करेन, पण महाराष्ट्रात एवढं पाच कोटी सहा कोटी मराठा समाज आहे, त्या राजा राऊतने एवढं लक्षात ठेवायला पाहिजे, तुझ्या घरादाराचं घरादाराचा ख खंडोजी खोपडे होईल असं तुम्ही बोलू नका. जे काय असेल जे जरांगे पाटीलच्या पाठीमागं आपण उभा राहू. राजा राऊतला आमची एवढी विनंती आहे की तुझं अगोदर तुझं ठोस भूमिका काय आरक्षण ती मांड म्हणा, तुझं मत काय ना ती म्हणा म्हणा म्हणावं त्याला की ओबीसीमधून पाहिजे का दहा टक्के आपल्याला वेगळं पाहिजे. तर आम्हाला जरांगे पाटील साहेबांनी जी सांगितलं महाराष्ट्रात की दहा टक्के आरक्षण आम्हाला नको, आमची जी मागणी नाही ती आम्हाला नकोच, आम्हाला आमच्या हक्काचं ओबीसीमधलं आरक्षण पाहिजे, त्यासाठी आमचा लढा चाललेला आहे. आणि राजा राऊत आता एक, एक महाराष्ट्र शासनाची सुपारी घेऊन, देवेंद्र फडणवीस शासनाकडून सुपारी घेऊन आणि हे वेगळं आंदोलन जरांगे पाटलाला शह देण्यासाठी ह्यांनी केलं. पण जरांगे पाटीलांचं जे आं जे आंदोलन आहे हे महाराष्ट्रावर चालू आहे, यांच्या मागं सर्व महाराष्ट्र आहे. ह्या जरांगे पाटलांच्या नंतर जर ह्यांनी कुठलं आंदोलन केलं, यांच्याकडे फक्त आज मा बार्शी तालुक्यातले फक्त मोजके ज्याला ह्यांनी स्वतःच्या नावावर कंत्राट दिलेत, असे कंत्राटदार लोकच तिथं आहेत त्या आंदोलनाला, सा पाच सहाशे लोकांच्या वर नाही. आज बघितलं तुम्ही महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलाची सभा झाली, कोट दीड कोट सभा झाली, यांना लाजा वाटल्या पाहिजे आपण मराठा म्हणून म्हणायला की जे जरांगे पाटलाला विरोध करतायत. आज जरांगे पाटलाच्या विरोधात बोलतोय. आज राजा राऊत मध्ये मी मराठा महासंघाचं काम केलं, मी रक्त सांडले आणि रक्त मराठा महासंघाच्या का मराठा महासंघाने कुठं रक्त सांडलं नाही, स्वतःच्या राजकारणासाठी काय केलं असेल ते केलं, पण समाजासाठी कुठलाही प्रकार केलेला नाही. आज तुम्ही मराठा महासंघाचं तीस चाळीस वर्षाचं रेकॉर्ड जर काढलं बार्शीमधून तर तिथं कोरके सर आहेत, मराठा महासंघात दहा वर्ष अध्यक्ष होते, गाडवे नावाचे म्हणजे गव्हाणे होते, ह्या तिघांनी चौघांनी मराठा समाजाचं काम केलंय, आम्हाला माहिती आहे. आम्ही सुद्धा पहिल्यापासून अण्णासाहेब पाटलाच्या माध्यमातून आम्ही नानासाहेब काळे सोलापूर शहरातली सगळ्या लोकांनी आम्ही काम केलंय. पण त्या कुठल्याही महा बार्शीमधल्या मराठा महासंघाच्या लोकांनी समाजाच्या लोकांनी असं सांगितलं नाही की राजा राऊत आमच्याबरोबर. हा खोटं बोल बोलून एक तर हा मराठा समाजाच्या जीवावर आमदार झाला, ह्याची लायकी नसताना मराठा समाजाला आमदार केलेला आणि हा मराठा समाजा विरोध बोलतो. जर मराठा समाज विरोध बोलायचा मी काम केलं समाज, अरे म्हणा कोश्यारीने ज्यावेळेस शिवाजी महाराजावर टीका केली तेव्हा तुझं तोंड उघडलं होतं का? आमचा हेच प्रश्न आहे. कोश्यारीने ज्यावेळेस टीका केली तेव्हा तुझं तोंड उघडलं होतं का? आणि मराठा समाज जरांगे पाटलावर ज्यावेळेस त्या आंतरवालीमध्ये सराटेमध्ये जो लाठी हल्ला, बेछूट लाटी लाठी हल्ला झाला, गोळीबार झाला, त्यावेळेस सुद्धा यांनी तोंड उघडलं नाही. आणि परत एस I T नेमताना तो होता ना तिथं अधिवेशनात, का तुम्ही एस I T नेमू नेमू नका म्हणून तुम्ही मागणी केला, तुम्ही टाळे वाजवत बसला खाली. हा आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ते राजगडावरनं पडला, त्याचा साधा निषेध सुद्धा यांनी केला नाही. हे फक्त महाराष्ट्र शासनाचे सत्ताधारी पक्षाचे लांगूट चालन करणारा माणूस आहे. आज बघितलं आपण या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ साठ ते सत्तर लाख कुणबीच्या नोंदी मिळाल्यात. त्या कुणामुळे मिळाले? जरांगे पाटलांमुळे. तुझ्या तेवढं लक्षात असलं पाहिजे की साठ सत्तर लाख ज्या नोंदी मिळाल्या ते फक्त त्या माध्यमातून अडीच कोट ते तीन कोट लोक ओबीसीमध्ये समाविष्ट होत आहेत. आणि हे सगळं श्रेय जरांगे पाटलाचं श्रेय आहे. ह्यात श्रेय घेण्याच्या भानगडीत कुणी पडू नये. जर जरांगे पाटलांच्या विरोधात जर बोललं परत तर तुला वाटत असेल की मी दादा दादागिरी केली आहे, पण सोलापूर जिल्हा तो त्यातल्या त्यात सोलापूर शहर हे दादागिरीसाठी प्रसिद्ध अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. तुला जर काय करायचं असेल तर सोलापुरात ये म्हणा, आम्ही बी काय आमचा दाखवतो. जरांगे पाटलाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा आहे आणि तुला काय बार्शीत करायचं आहे. आणि सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व मराठा बांधवांना एक विनंती करतो, जरांगे पाटलाच्या आणि समाजाच्या विरोधात हा राजा राऊत जर बोलत असेल तर आपण वाड्या वस्त्यावर ह्याच्या निषेधाच्या मोर निषेध आणि ह्याचं जोडमारा आंदोलन केलं पाहिजे, ही विनंती सर्व मराठा समाजाला मी करतो.
याप्रसंगी मोठ्या संख्येने मराठा समाज बांधव उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.